सकल मराठा समाज चा वतीने जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा पुरविण्यात यावी या संदर्भात निवेदन नांदेड जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे तसेच लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत मनोज झरांगे यांच्यावर निवडणुकीच्या द्वेषापोटी सोशल मीडियाच्या माध्यमातून हल्ले केले जातील आणि मारहाण केली जाईल या पद्धतीच्या धमक्या दिल्या जात आहेत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे यांना आहे असे वक्तव्य करून त्यांच्या कार्यकर्त्यांना चिथावणी देण्याचा प्रयत्न केलाय त्यामुळे मराठा समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला असून मराठा समाज देखील महाराष्ट्रात मुंडे भावंडास फिरू देणार नाही असा इशारा सकल मराठा समाज नांदेड तर्फे देण्यात आला आहे त्याचबरोबर ज्या समाज कंटकांनी धमक्या दिल्या आहेत शासनाने त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना पाबंद करावे आणि सबंध मराठा समाजाची भावना लक्षात घेता मनोज यांना झेड प्लस सुरक्षा अशी मागणी करण्यात आली आहे जय जिजाऊ आज आम्ही कलेक्टर साहेबांना सकल मराठा समाजातर्फे निवेदन दिलेलं आहे दोन दिवसापूर्वी भाऊ यांना मीडियाच्या माध्यमातून धमकी किंवा जिवे मारण्याची धमकी असे मेसेज येत आहेत तर हे आ, मेसेज त्याच्यामुळे आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि निवेदन देत आहोत खरं तर, तर बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार जास्त घडलेला आहे परवाच्या लोकसभेचे जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पंकजादाय आणि धनु धनुभाऊ मुंडे या दोघांना बी त्यांनी मनोज दादांना किंवा तुम्हाला फिरायचं आहे म्हणून सांगितलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये पण त्यांना पण हा संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांना पण फिरायचा आहे तरी आम्ही त्या निमित्तानं की निवेदन देण्यासाठी आलेलो आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय सगळं मराठा समाज नांदेड मागे आम्ही पाहिलं मागच्या दोन दिवसापासून कुठेतरी लोकसभेचा निवडणुकीचा राग मनात घेऊन बीड जिल्ह्यामध्ये मराठा बांधवावर काही अन्याय होताना आपल्याला दिसून येतात तसंच संघर्ष होता माननीय मोरुदा दरांगे यांना सोशल माध्यमातून काही समाज घटकांनी धमक्या दिल्या तर त्यासाठी आम्ही शासनाकडे आई मागणी करतोय की मनोज दादा जरांगी यांना शासनाने झेडपला सुरक्षा पुरवावी व ज्यांनी कोणी या धमक्या देण्याचा प्रकार केलाय त्यांच्या त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात येईल एन न्यूज मराठी नांदेड